नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी म्हणजे प्रति शेतकरी कमीत कमी पंचावन्न हजार रुपयापासून तर डायरेक्ट दोन लाखापर्यंत शहाऐंशी लाख शेतकऱ्यांची आता हे सातबारा कोरा होणार आहे. त्याचप्रमाणे ही कर्जमाफी राज्यात लागू होणार आहे सोळा एप्रिल दोन हजार चोवीस पासून. तर मित्रांनो, कोणकोणत्या शेतकऱ्यांचा या कर्जमाफीमध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे, त्याचप्रमाणे कोणकोणते शेतकरी याच्यातून वगळण्यात आले आणि नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांसाठी काय, ही संपूर्ण माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. परंतु त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, यातील पहिला मुद्दा असा आहे की तो म्हणजे दोन लाखाच्या आतील सर्व शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळणार आहे. मग मित्रांनो, यादी बघायची तर कुठे आणि कोणत्या शेतकऱ्याची आणि कशी बघायची आणि त्यासाठी ऑफलाईन वेबसाईट कोणती आहे, ही संपूर्ण माहिती आपण पुढे सविस्तर ए टू झेड बघणार आहोत. तुम्ही व्हिडिओला मात्र स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला अत्यंत महत्त्वाची माहिती ही तुमच्याकडून चुकायला नको. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि ए टू झेड माहिती तुम्हाला आता या व्हिडिओमधून मिळणार आहे. तुमच्या सर्व शंकांचे मित्रांनो निराकरण होणार आहे, त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, दोन लाखाच्या आतील सर्व शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळणार आहे. यादी बघायची कुठे ही आपण आज माहिती घेऊन आलेलो आहोत. जर मित्रांनो आपण विचार केला की राज्य सरकारपर्यंत आतापर्यंत किती लाख शेतकऱ्यांची ही यादी तयार केलेली आहे, तर मित्रांनो राज्य सरकारने आतापर्यंत छत्तीस लाख पंचेचाळीस हजार जणांची नावे कर्जमाफीसाठी का तयार करण्यात आलेली आहे. ह्या खात्यांची शेतकरी कर्जमाफी तपासणी जशी पूर्ण होईल तसतशी त्या खात्यामध्ये डायरेक्ट ही रक्कम जमा केली जाणार आहे. त्यासाठी मित्रांनो पुढील यादी जाहीर केली जाईल. त्याचप्रमाणे ही माहिती डायरेक्ट राज्य सरकारने आता मित्रांनो ही सूत्रांच्या मा माहितीच्या आधारे ही आपल्याला मिळाली आहे मित्रांनो. त्यामुळे आता या शेतकऱ्यांची यादी जसजशी कंप्लीट होणार तसतशी त्या शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये हे पैसे जमा केले जाणार आहेत. जर मित्रांनो आपण विचार केला तर पहिल्या टप्प्यात आपल्याला माहिती आहे की एकूण किती शेतकऱ्यांचा समावेश हा पहिल्या टप्प्यात करण्यात आला होता. परंतु आता जर आपण दुसऱ्या टप्प्याचा विचार केला, पहिल्या टप्प्यामध्ये एकूण चार लाख शेतकऱ्यांचा यामध्ये समावेश करण्यात आला होता. आता जर आपण दुसऱ्या टप्प्याचा विचार केला तर दुसऱ्या यादीत दोन लाखाहून अधिक शेतकऱ्यांचा मित्रांनो या कर्जमाफीसाठी समाविष्ट करण्यात आला होता. आपण जर विचार केला ही संकल्पना केव्हापासून येते, गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यात मुख्यमंत्री यांनी विधानसभेत ही घोषणा केली होती की आता कर्जमाफीची आम्ही घोषणा करत आहोत. यादी आम्ही पहिली यादी ही प्रसिद्ध केली होती. आता त्यामुळे जी दुसरी यादी बाकी होती ती यादी सुद्धा आता आम्ही प्रसिद्ध केलेली आहे आणि ती ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला बघण्यात येणार आहे.
आपण मित्रांनो
मित्रांनो आता बघू की त्याआधी मुख्यमंत्र्यांनी काय म्हटले होते. तर मित्रांनो आपण जर बघितलं तेव्हा मुख्यमंत्र्यांनी असे सांगण्यात आले होते की एप्रिल महिन्याच्या शेवटपर्यंत ही कर्जमाफी पूर्ण होईल. आता आपल्याला माहिती आहे एप्रिल महिना चालू आहे, त्यामुळे ही कर्जमाफी पूर्ण होण्यासाठी मित्रांनो आता वेळ सुद्धा आलेली आहे. जी घोषणा आम्ही आमच्या पहिल्या अधिवेशनात केली होती की शेतकऱ्यांना ज्यांचं पीक कर्ज दोन लाखापर्यंत आहे त्या शेतकऱ्यांना आम्ही सरसकट म्हणजे किती पण असो, मग दहा हजार असो, वीस हजार असो, तीस हजार असो किंवा एक लाख असो, दीड लाख असो किंवा दोन लाख असो, ज्या शेतकऱ्यांचे दोन लाखापर्यंत कर्ज आहे अशा सर्व शेतकऱ्यांचं आम्ही दोन लाखाच्या आतील कर्जही माफ करणार आहोत. मित्रांनो जर आपण विचार केला तर ही यादी सुरुवातीला जी दुसऱ्या नंबरची यादी होती ही यादी अठ्ठावीस फेब्रुवारीला जा येणार होती, परंतु मित्रांनो काही तांत्रिक अडचणीमुळे मार्च, एप्रिल, मे या तीन महिन्यामध्ये ही योजना पूर्ण होईल असे सांगण्यात आले होते आणि ह्या तीन महिन्याच्याच कालावधीमध्ये ही यादी प्रसिद्ध होणार होती. आता एप्रिल महिन्यामध्ये ही यादी संपूर्ण माहिती प्रसिद्ध होऊन शेतकऱ्यांना डायरेक्ट यादी बघता येणार आहे. परंतु मित्रांनो, ती यादी तयार नसल्या झाल्यामुळे आता येते एप्रिल महिन्यात म्हणजे आता चालू महिन्याच्या शेवटपर्यंत ही योजना आम्ही पूर्ण करू असंही त्यांनी आश्वासन दिलं होतं. ज्या शेतकऱ्यांची कर्जमाफी दोन लाखापर्यंत थकीत आहे ते कर्ज माफ करण्यात येईल. या योजनेचे नाव मित्रांनो आपल्याला माहिती आहे, महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमाफी असं सुद्धा नाव सुद्धा देण्यात आलं होतं. त्याप्रमाणे ही घोषणा सुद्धा विधानसभेमध्ये त्या काळी किंवा आपल्याला माहिती आहे विधानसभेचे अधिवेशन चालू होतं तेव्हा आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेली होती.
तर मित्रांनो.
आपण बघितलं की कर्जमाफीची रक्कम थेट पोहोचली जाईल. ह्या हंगामात जे कर्ज जूनपर्यंत थकीत आहे त्या सर्व शेतकऱ्यांना तर त्यांचं पुनर्गठन असो की कोणता असो अशा सर्व शेतकऱ्यांचा यामध्ये समावेश हा करण्यात आलेला आहे. मित्रांनो, ही होती अत्यंत महत्त्वाची आणि शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. जर मित्रांनो माहिती आवडली असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असे नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर बघण्यासाठी बेल आयकॉन दाबून ठेवा. धन्यवाद.